नमस्कार, आपण पाहताय महर्षि डिजीटल न्यूज. सोलापूर लोकसभेतील पराभवानंतर आमदार राम सातपुते गेल्या तीन महिन्यापासून मतदारसंघात दिसले नाहीत. त्यामुळे आता भाजपामध्ये नवीन चेहरे उदयास येत आहेत. म येणारी विधानसभा निवडणुकीसाठी आज माळशिरस तालुक्यात युवा नेते सुरज मस्के यांचे नाव चर्चेत आहे. सोशल मीडियाच्या माध्यमातून ते प्रकाश झोतात येत आहेत. तर त्यांची विधानसभेबाबत काय नेमकी इच्छा आहे आणि ते खरंच निवड निवडणूक लढवणार आहेत का, याबद्दल जाणून घेण्यासाठी आज आपण सुरज मस्के यांच्याकडे आलो आहोत. त्यांच्याकडूनच सविस्तर जाणून घेऊया. आजकाल तुम्ही सोशल मीडियात चांगलेच ॲक्टिव्ह दिसताय, नेमकं काय समजून घ्यायचं तालुक्यातील जनतेने?
गेली दहा वर्ष मी माळशिरस तालुक्यामध्ये भारतीय जनता पार्टीच्या का माध्यमातून सक्रिय आहे सामाजिक कार्यामध्ये. दोन हजार तेराला अखिल भारतीय विद्यार्थी परिषदेच्या माध्यमातून माझ्या समाजकार्याला सुरुवात झाली. त्यावेळेस विद्यार्थ्यांचे प्रश्न मी सोडवले आणि दोन हजार सतरापासून मी भारतीय जनता पार्टीमध्ये सक्रिय काम करतो आहे. मागच्या विधानसभेला आमदार राम सातपुते या ठिकाणी आमदार झाले. आपण बहुसंख्येने त्यांना निवडून दिलं. त्यांच्या माध्यमातूनही खूप चांगलं काम माळशिरस तालुक्यामध्ये झालेलं आहे. पण मध्यंतरीच्या लोकसभेनंतर माळशिरस तालुक्यामध्ये काही प्रवास केला असता जनतेतून वेगवेगळ्या प्रकारच्या प्रतिक्रिया या ठिकाणी उमटल्या. मी प्रवास केला माळशिरस तालुक्यामध्ये, काही लोकांनी अशी मागणी केली की आत्ता माळशिरस तालुक्यामध्ये विधानसभेला भूमिपुत्रानं या ठिकाणी समोर यावं आणि पार्टीच्या सक्रिय कार्यकर्त्यानं आता ह्यातली यामध्ये लक्ष घालून विधानसभेच्या दृष्टीनं प्रयत्न करावे, अशा पद्धतीची मागणी लोकांमधून झाली. मग ह्या मागणीला थोडं पण विचार केला, काही बैठका झाल्या, सं संबंधित व्यक्तींच्या बैठका झाल्या, लोकांसोबत बैठका झाल्या, तर सर्वांनी अशा पद्धतीची मागणी केली की सुरज मस्के आपण आता इतके वर्ष झालं या का भारतीय जनता पार्टीमध्ये काम करत आहात, माळशिरस तालुक्यातल्या सगळ्या गोष्टींची आपल्याला जाणीव आहे, तर आपण ह्या ठिकाणी शंभर टक्के विधानसभेचा विचार करावा, अशा माध्यम अशी त्यांनी मागणी केल्यामुळं मी त्यांना माझी सकारात्मकता दर्शवली आणि मग सर्व युवकांच्या माध्यमातूनच हा विषय आत्ता सोशल मीडियाच्या माध्यमातून आपल्यासमोर येतो.
आता या निमित्तानं दोन प्रश्न समोर येत आहेत. विद्यमान आमदार आगामी लोकसभेत नसणार आहेत का, आणि याबाबत त्यांच्याशी किंवा पक्षातील वरिष्ठ नेत्यांची काय चर्चा झाली आहे का?
विद्यमान आमदारांसंदर्भात मी आत्ता बोलू शकत नाही, माझी त्यांच्याशी काही चर्चा झालेली नाही आहे, पण त्यांचं काम चांगलं झालेलं आहे, काही त्याच्यामध्ये दुमत नाही आहे. पण लोकांची मागणी अशी आहे की भूमिपुत्रांनी या ठिकाणी आत्ता उभं राहावं, म्हणून मी इच्छा व्यक्त केलेली आहे आणि पार्टीच्या वरिष्ठांकडेही सुद्धा मी ह्या संदर्भात इच्छा व्यक्त केलेली आहे की जनतेतून आणि काही मान्यवरांच्या माध्यमातून मला उभारण्यासाठी त्यांनी मला फोर्स केलेला आहे, तर त्या संदर्भात आपण विचार करावा अशी मी वरिष्ठांकडे मागणी केलेली आहे. एक भूमिपुत्र म्हणून, पार्टीचा कार्यकर्ता म्हणून मला संधी मिळावी अशी मी इच्छा व्यक्त केलेली आहे.
तुम्ही आता इच्छाच व्यक्त केली तर सुरज मस्के कोण आहेत हे पण आमच्या प्रेक्षकांना सांगा. त्यांनी आतापर्यंत काय सामाजिक कार्य केलं, तालुक्यातील जनतेशी संवाद कसा साधला त्याबाबत.
मी दोन हजार तेरापासून अखिल भारतीय विद्यार्थी परिषदेच्या माध्यमातून काम करत असताना मागचे त्या त्यावेळेसचे पाच वर्ष विद्यार्थ्यांच्या प्रश्नासाठी सोलापूर विद्यापीठामध्ये वेगवेगळ्या प्रकारची आंदोलनं आणि वेगवेगळ्या प्रकारचे उपोषन्स यामध्ये सक्रिय सहभाग घेऊन विद्यार्थ्यांचे प्रश्न आपण त्या ठिकाणी मार्गी लावले. त्यानंतर मला भारतीय जनता पार्टीकडून प्रधानमंत्री जनकल्याणकारी योजना प्रचार प्रसार अभियान ह्याची जबाबदारी जिल्हा प्रमुख म्हणून भेटली. त्याच्या माध्यमातून सोलापूर जिल्ह्यातल्या अकरा तालुक्यामध्ये मी स्वतः प्रवास केला, सक्रिय संघटन केलं आणि पंतप्रधान नरेंद्र मोदी साहेब यांच्या ज्या लोककल्याणकारी योजना आहेत, ज्या मग आरोग्य विषयातल्या असतील, शेतकऱ्यांच्या विषयातल्या असतील, युवकांच्या विषयातल्या असतील, उद्योगधंद्यांच्या विषयातल्या असतील, त्याचबरोबर गोरगरीब कष्टकरी दारिद्र्यरेषेखालील सर्व समाजाच्या हिताच्या ज्या योजना आहेत त्या आपण लोकांपर्यंत पोहोचवण्याची शंभर टक्के प्रयत्न केला. आणि त्याचंच तीन वर्षानंतर फलित म्हणून पंतप्रधान नरेंद्र मोदी यांचे सख्खे बंधू प्रल्हाद दामोदरदास मोदी यांनी स्वतः या ठिकाणी येऊन माझं कौतुक केलं, मला ते भेटून गेले. आणि त्यानंतर भारतीय जनता पार्टी माळशिरस तालुका संघटन सरचिटणीस म्हणून मला जबाबदारी भेटली. त्या जबाबदारीच्या माध्यमातून आपल्या महाराष्ट्र शासनाने केलेल्या ज्या योजना आहेत, राबवलेले उपक्रम आहेत, ते माळशिरस तालुक्यामध्ये मी सक्रियपणे राबवले. मग नमो चषक असेल, नमो नवमतदाता संमेलन असेल, सेवा पंधरवाडा असेल, अशा प्रकारचे पक्षाचे विविध उपक्रम हे लोकांपर्यंत मी पोहोचवलेले आहेत. त्यामध्ये मागच्या पाच वर्षामध्ये भारतीय जनता पार्टीचं काम मी माळशिरस विधानसभामध्ये आपल्या राज्याचे नेते माननीय श्री देवेंद्रजी फडणवीस साहेब, प्रदेशाध्यक्ष माननीय श्री चंद्रशेखरजी बावनकुळे साहेब, आपले आमदार माननीय श्री रणजित दादासाहेब मोहिते पाटील, त्याचबरोबर माळशिरसचे आमदार आपले राम सातपुते साहेब, सर्व पक्षातले पदाधिकारी या सर्वांच्या सहकार्यानं मी माझ्या पद्धतीनं खूप चांगल्या प्रकारे माळशिरस विधानसभा क्षेत्रामध्ये काम केलेलं आहे.
आता विधानसभा निवडणुकीच्या तुम्ही सामोरं जात आहे तर तालुक्याच्या दृष्टीनं तुमचं काय विजन असणार आहे किंवा तुम्हाला असं काय तुमच्या डोक्यात प्लॅन आहे की आपल्याला आमदार झाल्यानंतर ह्या गोष्टी करायच्या?
आता सध्या माळशिरस तालुक्यामध्ये बघता आपण शेतकरी, कष्टकरी, महिला या सर्वांच्या समस्यांच्या बाबतीमध्ये मी सगळे प्रायोरिटी पहिल्यांदा ठेवणार आहे. त्याचबरोबर युवकांचा रोजगाराचा प्रश्न ह्या संदर्भात सगळ्यात जास्त प्रमाणात मी लक्ष घालणार आहे. त्याचबरोबर विद्यापीठाचा सिनेट सदस्य असल्यामुळं सिनेट सदस्याच्या माध्यमातून विद्यापीठाच्या ज्या फॅसिलिटी आहेत त्या इथल्या तालुक्यातील विद्यार्थ्यांना जास्तीत जास्त लवकर मिळाव्यात ह्यासाठी मी प्रयत्न करणार आहे.
आता पश्चिम महाराष्ट्रात सध्या भाजपाचा विरोध वाढताना दिसतोय, अशा वातावरणात तुम्हाला उमेदवारी मिळण्याचं आव्हान असणार आहे का निवडून येण्याचं आव्हान असणार आहे?
बा महाराष्ट्र लेवलचा विचार आपण महा माळशिरस विधानसभेत करू शकत नाही. माळशिरस विधानसभेची स्थानिक समीकरणं वेगळी आहेत. त्याच्यामुळं सध्या तरी लोकांची मागणी आहे की भूमिपुत्र म्हणून आपण पुढे यावं, मग त्यानिमित्ताने मी प्रयत्न करतो आहे.
तर हे होते सुरज मस्के, भूमिपुत्र म्हणून ते आगामी विधानसभा निवडणुकीसाठी सामोरे जात आहेत. माझे सहकारी डी एस गायकवाडसोबत मी Sagar Kharat, Maharshi digital news.